त्याला चिरून दे. चो ए अरे चिरून खा की. आओ काय
काय
काय तर चाललोय सासरवाडीला. ही बस एवढी तोंड सुद्धा काळं झालं ह्या बघ मित्रांनो. ही या बसमध्ये काय विशेष आहे, सगळं काळं काळंच आहे. मागणं पूर्ण माझा शर्ट काळा झालाय बघा.
खाली उतरलं ना मी कॅमेरा पकडून लावले तुम्हाला.
काल धुतलं बाबा, पूर्ण काळाच झालंय. आम्हाला वाटलं की चिवच्या हातालाच ते काजळ आलं काय की म्हणून काळं झालंय, तर चिवचं बी हातपाय काळा आहे आणि परीचं तर ती काचाच्या खिडकी शेजारी बसली, पूर्ण काळी झाली.
आणि ह्याचं स्वतः थोबाड काय
सासरवाडीला चाललोय. आणि काय काय हा तर लय मोठा पचका झालाय. <laughs> ती गाडी होत खाली उतरता सांगतो मी गाडीत ना काय झालंय माहितीये का, धावतो तुम्हाला दाखवलं समजून मस्त पैकी. हाय झोपली होती दोघं बी, उठले तिथे स्टॉपला थांबलोय आम्ही. पर्या झोपली ती काय, ती सुद्धा तोंड सुद्धा काळं भांगार झालंय. पाठीमागं बी एक जणाचं शर्ट खराब झालाय, पूर्ण काळं झालंय. या शीटलाच काहीतरी आहे बघा,
अगं बरे गरम गरम वडापाव छान लागतंय हो.
काय बघा शीटलाच काळं लागत आहे. तर उतरल्यावर धावतो तुम्हाला काय विषय झालाय, ते लय मोठा विषय झालाय. काळं लागले तर लागू द्या, पण त्याच्यानंतर असं गोष्ट व्हायला नाही पाहिजे होती, ती झाली आहे.
मग पुढनं बाहेर
मार्चिन बरं का कोणाला तरी, आता काय करणार, कोणतरी मरतय आज, काही खरं नाही. मित्रांनो गाडी वळवा येत नव्हती, गाडी वळवा येत नव्हती म्हणून प्रणवला खाली उत उतरवलंय. आणि माझा काय पचका झाला ती सांगायचे राहिले, तुम्हाला दाखवतो. बॉम्बला बॉम्बला मी मारलं का एखादं, मारलं एखादं? हा कुठं बंद करायचं, बंद करायचं सांगा ना तर <laughs> जाईन कुणाच्या घरावर गाडी. कुठं बंद करायचं? चल ती पिशवी दी, चल पटकन. तर मित्रांनो काय परत अंधारच पडला, आम्हाला यायला खूप उशीर बी झाला. आणि विषय काय झालाय माहिती का, हे जे आहे का इथं गुडघ्यावरच पॅन्ट फाटली माझी. बसमध्ये काय झालं काय कळलंच नाही. मग ही पॅन्ट फाटली आणि त्या बसमध्ये सायलेन्सर फुटला होता. आम्ही विचार करतोय की आमच्या अंगावर सगळं काळं कुठून, मी पूर्ण काळा झालो, लेकराचे तोंड काळे झाले. आणि आम्ही एक जिथं सायलेन्सर असतो तिथंच नेमका बसलो होतो, पूर्ण काळा झालो. आम्ही विचार करायचो अरे काय झालं काय झालं. घरी आल्यावर मग मामांना म्हणलं की बाबा आम्ही सगळे काळे झालो, काय झालं असेल, तर ते म्हणले सायलेन्सर फुटलाय. तर आम्ही विचार करायचो काय झालं, परी काळी, चिव काळी, मी परत काळा जास्त.
मी काळा जास्त झालो म्हणून हिला दरवाजापाशी बसवलं परत. काय ग बाय, माझा गन पर्स मध्येच आहे.
पप्पाने लावलं सुद्धा नाही गंध.
तर चला मित्रांनो, गन बी लावतो. चाललो एक छोटंसं काम आहे चाकणला, चाकणला चाललेलो आहे, बँकेचं काम आहे थोडंसं.
हे तिकीट टाकू
हा डिकी टाकी तीन घेतलेत ना, हा चालतंय.
हा ती नाही.
ओके तर चला. चिव चिवड्या, ए चिवड्या इकडे बघ.
हो का अगो ते माग
येऊ आयो
कसा दिसतोय होय बया आमशा
चिवड्या चिवड्या, त्याला लयच भारी वाटायले बाहेर बघायला.
चिड्या. हो पप्पा काय म्हणतात?
काय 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 होतंय चिवड्या, काय होतंय?
पप्पा
काय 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 आ आ काय
जा म्हणा घरी,
काय
घरी जा म्हणा.
चिवड्या, ए चिव
ए चिव दाद्या, ए दाद्या, दाद्या हो, ए दाद्या.
चिवड्या, अय चिवड्या, ए चिवड्या,
काय म्हणती की ती
काय खायचंय?
काहीतरी घालून
काय खायचंय? घरात ते बसमध्ये आहे ते उडलंय का आणि? हा ए चिव, ए चिवड्या, ए ए ए
झोपेत उठलंय म्हणा पप्पा. मी हात
चिवड्या. तर आता माघारी चाललेलो आहे रिटर्न टेंभुर्णीला.
सुखाचे दिवस गेले, आता दुःखाचे दिवस.
सकाळचे दिवस गेले, तीन दिवस मस्तपैकी मम्मी स्वयंपाक करत होती, आजी स्वयंपाक करत होती, खायचं प्यायचं आयतं ताट बीट उचलाय टेन्शन नव्हतं का नाही. आता इथून गेले की वनवास चालू झाला.
हम्म.
वनवास ना या रोड्यात गेल्यासारखं वाटतंय. हा
आई बाबा,
हा
तुम्ही काहीच काळजी करू नका.
का
मम्मी आणणार, मी ठेवणार.
काय काय तरी कुठलाच लोकेशन आहे काही माहिती नाही. गाडीत बस थांबली इथं वीस मिनिटं, म्हणलं जरा फ्रेश वगैरे व्हावं. चिवड्या अहो चिव झोपला होता बसमध्ये, उठलाय. आणि गेल्या वेळेस ती कसली बस होती काय माहित, जाताना सगळं काळं भंगार करून टाकलं होतं आम्हाला.
तो झोपला होता.
त्याचा सायलेन्सर फुटला आणि ते वर यायचं खिडकीतनं आतमध्ये, वाट लागली. अरे तर काय लागलंय? नाही नाही काही नाही काही नाही, ही बस चांगली आहे. तर चला आता चाललोय टेंभुर्णीला. चिवड्या
घर आहे आम्हाला परदेशी.
पॅन्ट बी फाटली होती माझी, काय सांगायचं, नुसता पचकाच पचका होत चालला माझा माघारी. आणि एवढी बियाजरी एक तारखेला बँक बंद होती आणि परत त्या बँकेच्या तोंडापासून तोंडात मारले माघारी आलो. परत दुसऱ्या दिवशी वापस अजून तिथंच चाकणला गेलो होतो बँकेला, आंबेठाणला. काय सगळी बेजारी झाली. दिवस ती एका दिवसात वापस जायचं ठरवलं होतं, पण तीन दिवस लागले जायला.
चला.
निघतानाच आडवं गेलं तर मांजर. चला, तुला काय घ्यायचंय का?
काय आता काय आहे बघा बघा.
तुला थंड पेय घ्यायचं का? थंड काय
थंड या, भूक लागली आहे मला. मी सकाळी खाल्लेलं नाही.
काय खाल्लं नाही मी?
चहा बिस्किट खाल्लं आहे.
वा वा वा, मग काय घ्यायचंय सांग पटकन, दहा मिनिट राहिलं.
त्या गावाच्या आतमध्ये काय आहे बघा एक दोन.
चो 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 चो.
काय
तर ही आहे आमची बस.
आता तीच करत बस.
लय ऊन लागा लागले म्हणून आम्ही इकडे सावलीला मस्त बघे थांबलोय.
तुझ्या हाताखाली नोकर राहते की नाही?
आता आम्ही थांबलोय बघा इथं. त्याचा इकडं माळ आहे काय बघा. अरे तुला खायचं नव्हतं की?
डोंगर, त्या डोंग होय हो. त्या डोंगरावर झेंडा आहे का?
हा
त्या झेंड्याला जाऊन बस बस तिथून टाकतो यायचं, आपण जाऊन यायचं.
अरे नीट खा किती तोंडावर सगळं कसं झालंय.
रुमाल आणलाय की नाही?
आणलाय का?
गाडी तिची तिची पर्स ही.
पुसा मग.
पंची उडू टकलू उडू टकली उडू घे.
गाणं येत नाही तुला? म्हण बरं.
टकलू उडू पंची उडू टकलू उडू.
चला, ड्रायव्हर आला आपला.
ड्रायव्हर आले काय?
हम्म.
चला चला चला, तू थांब इथं, थांब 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 थांब, येतो सोडून तुला इथंच.
नाही नाही येणार नाही नाही. मी ती पुण्याला जाईन.
पुण्याला जाईन. पैसे आहेत का पिला?
पैसे नसले तर माझी ओळखीचे नाही का?
तर फायनली आम्ही पोचलेलो आहे आमच्या घरी. तर एवढा राडा झाला आहे की आल्या आल्याच झाडू मारायची वेळ आली. इथं काय आहे की सगळा झाड असल्यामुळे पाला लय पडतंय. चिव काय करते त्यामुळे दाखवतो. चिव
काय
काय
काय झालं?
आमच्या चिवला फक्त एकच डायलॉग होतो. काय काय बोल चो चो काय एवढा डायलॉग. आता फायनली घरी पोचलोय. असलं उकडायला लागलंय काय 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 काय.
मला तर किती घाम आलाय.
दोन दिवस दोन तीन दिवस तिथं होतो. मस्त गार स्लॅब होता, झोप बी मस्त लागत होती. झालं चालू आता उखाड्याची जिंदगी. तर आल्या आल्याच पाणी मारून झाडं मारायला चालू आहे मॅडमचा.
माझा
लय इथं जांभळाचं झाड आहे ना, तुतीचं आहे, पण ती पानं सगळी गळ गळून पडतात पूर्ण पोर्च मध्ये. आओ काय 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 एकच डायलॉग येतोय फक्त. काय आम्ही व्हिडिओ बनवायला लागलो का नाही, हिची मधातच एक मिठी असती. समोर आमचं ऍक्टिंग चालू असते, हिची मधातच काय मग काय म्हणलं की झालं दुसऱ्यांदा परत व्हिडिओ घ्या, मधातच बोलत काय त्या बघ बघा असं असतं.
बाबा बाबा कुठे?
काय
चू ए चू काय
परे परे करमत होतं का
काय नाही.
नव्हतं नव्हतं
तिकडं? तर उसर सर मला उकडतंय, तो अंगावर पडू नको, मला मरणाचं उकडतंय.
काय
काय काय?
पप्पा तिथं करमतच नव्हतं मला.
तर फायनली आम्ही पोचलो आहे.
मम्मी कर घातल्या बिया.
काय खाते चो? काय खाती तो? का एवढं कलीकड खाणार का तू?
दे ग बाय.
त्याला चिरून दे.
दे.
चो
हे
ए अरे चिरून खा की, चिरून खा. आ आणि चिरून खा दे.
दे ग दे. गप
आप म्हणा आप.
चावीनच तुझ्या बोट.
गप मी चिरून देत ना बाय.
आणि चिरून दे, दे मम्मी चिरून देते. हा दे का बा, हातच लावून द्याय नाही.
गप गा. हा तुझा
अवघड आहे गड्या मोठ्या, पण हिचं काय नाही, पोरगी जिद्दी होती काय की.
अर्ध कलिंगड घेतले तुम्ही खाऊ द्याय ना म्हणून तिने अर्ध घेतले. घ्या
अयो अयो अयो, आता काय करणार? एवढं मोठं खाणार का?
खा ना रोहन खाऊ.
हा काय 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 परे तो कुछ खाती तो उचलतय का बघ की तिला.
उचलला ती.
उचल उचल.
<laughs> एवढ्या पोरात पोरगी सेम
उचल.
हा उचला. हा हा
पोरग दिसते,
पोरगी सेम
पोरग सेम दिसते
हा उचला.
कुणासारखं?
आ ओ पडला.
तुमच्यासारखं.
माझ्यासारखं. पोरग पाहिजे होतं का नाही तुला? दाद्या झाला तर टेन्शन तुला. चिवड्या ओ दिकी मम्मीला चिरायला. हय ए भूता दिकी चिरू की. ते नाकाला काय झालं तुझ्या?
काय
काळं काळं ते घरीने लावलेलं वगळू आलाय सगळं. कसली की मम्मी बघत बी नाही.
तुमचं गिरच काळ.
मी तोंड धुतलं होतं, कुठं धुतलं होतं माहित नाही, त्या स्टॉपला फ्रेश झालो होतो मी, फ्रेश झालो होतो.
ग्लास पाणी
चिवड्या उचल दि मम्मी इकडे.
ठीक आहे. हा
उचल की उचल की.
हा.
दोन.